मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी आलेले आहे शेतात. संध्याकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत 6:30 आणि बघू शकता वातावरण किती छान झालं आहे. आणि इकडं मावळता सूर्य दिसतोय बघ. आणि ही आहेत आमची गुरं. इकडं आहे बैलगाडी, इकडं आहे आमचं छोटंसं घर, शेतामध्ये बांधलेलं आहे जेणेकरून गुरं वगैरे बांधायला यावे यासाठी. गप गप पडायला दे बो, पडायला हे करू नको. इथं आहे नारळाचं झाड, आता नारळ लागालेत त्याला. छोटासा कुत्र्याचा पिल्लू आहे. इथं हे ऊस काढायलात आता. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जेव्हा ऊस पातळ होतो तेव्हा काढून परत लावणी केली जाते, त्यासाठीच आता हे पातळ असलेलं काढणं चाललंय सगळं, कल्टिवेटर मारतायत, बघू शकता. इकडं आंब्याच्या झाडाला मोहर किती आलाय दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, झाड पूर्ण भरून गेलंय. इकडं आहेत पेरू, इकडं आहे काजूचं झाड, त्याला सुद्धा मोहर आलाय. 2-3 झाडं आहेत, तीन तशी भरपूर आहेत मोठी, पण ही लहान तीन आहेत, तीन आहेत. इकडे ट्रक थांबलाय, ऊस तोडायला जी तोडणी लोक आलेत त्यांचा आहे तो ट्रक, फॅक्टरीला ऊस नेण्यासाठी. घर तसं खूप मोठं आहे, खाली 4 रूम आहेत आणि वरती 4 रूम आहेत, पण इथं आम्ही जास्त वापर करत नाही, फक्त गुरे बांधण्यासाठी तेवढं वापरलं जातं. मावळणारा सूर्य बघायला कुणाकुणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा.
आज दुपारी आलोय मी जेवण वगैरे घरी करून. ऊस सोलायचा होता. गादा तयार नसल्यामुळे ऊस सोललो नाही मी, फक्त उभा सोलून ठेवला आहे, असं तोडलो नाही, कारण नंतर लावायच्या टायमाला तोडून लावणी केली जाते. इकडे शेतात दोन नारळाची झाडं आहेत, दोन्ही सुद्धा आत्ताच लागायला सुरुवात झालेली आहे. हा दादा आल्यावर काढताय. आधी दादा तिकडे नवीन शेताकडे गेलाय की. असा संध्याकाळचा नजारा आहे शेताकडचा. इकडं आहे लिंबूचं झाड, पण लिंबू लागलेच नाहीत त्याला कधी. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि मावळता सूर्य किती छान दिसतोय. इकडं कोणीतरी रौंदा जाळलेला असणार बहुतेक, त्यामुळे जितका धूर येतोय. थंडगार असं वातावरण. इकडं चालू आहे ट्रॅक्टर. नमस्कार, आजचा दुसरा दिवस आहे आणि दुपारची वेळ आहे. बघू शकता शेतात इकडं चालू आहे लोटरी मारणं. इकडं मुलं बसलेत. लावणीची परत तयारी चालू आहे आमची. इकडे ट्रॅक्टराने लोटरी मारणं चालू आहे. हे आहे उंबराचं झाड, त्याला बघू शकता उंबर किती लागलेत.
ज्यूस तर येवा म्हणून बोलवा तरी.